नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
संजय तेलनाडे फाउंडेशन यांच्या वतीने भव्य मोफत शिबिर. या शिबिरामध्ये भारत आयुष्यमान कार्ड, कोटक बँक बॅलन्स खाते, ई श्रम कार्ड, पॅन कार्ड, आभा कार्ड, डीमॅट खाते असे विविध कार्यक्रम दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस ते अकरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हे मोफत शिबिर चालू राहणार असून या शिबिराचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आयोजकांनी केले आवाहन. सदरचे हे शिबिर इचलकरंजी गणेशनगर भागातील संजय तेलनाडे फाउंडेशनचे श्रीकांत वडे, हरीश कांबळे, प्रकाश रंगाटे, अनिल नर्दे, अजित कांबळे, प्रकाश शिंदे, विलास पवार, श्रेयस डांगरे, अक्षय बन्ने, अशोक नलवडे, शोभा मेंगाणे, लता गुरव, उदय देसाई, S T N cable staff असे सर्वजण मिळून हे सदरचे मोफत शिबिर पार पाडण्यास परिश्रम घेत आहेत.
नमस्कार, मी श्रीकांत प्रकाश वडे. अ, गणेशनगर भागामध्ये संजय तेलनाडे फाउंडेशनतर्फे मोफत शिबिर आयोजन केलेले आहे. तरी या शिबिरामध्ये अ, ई श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड, परत अ, कोटक बँक पासबुक यांचा समावेश आहे. तरी या भागातील नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग होऊन सहकार्य करावे. हे शिबिर आपल्याला पूर्णपणे मोफत आहे. तरी या शिबिराचा ना नागरिकांनी भरपूर फायदा घ्यावा ही नम्र विनंती. हे शिबिर गणेशनगर गल्ली नंबर तीन, आईस फॅक्टरी, गंगानगर, डेक्कन रोड येथे आयोजित केलेले आहे. तरी या शिबिराचा सर्वात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग होऊन सहकार्य करावे. नमस्कार.